यंदा थेट मोहिते पाटीलच मैदानात उतरल्याने तीस वर्षानंतर कट्टर विरोधक जानकर मोहिते पाटील एकाच व्यासपीठावर. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटील परिवाराने बंडाची तुतारी फुंकली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत खासदार निंबाळकर यांना लाखाचे लीड दिले होते. यात उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांचा वाटा मोठा होता. मात्र यंदा थेट मोहिते पाटीलच मैदानात उतरल्याने तीस वर्षानंतर कट्टर विरोधक जानकर मोहिते पाटील एकाच व्यासपीठावर. माढ्यात महायुतीला मोठा धक्का. माढा मतदारसंघातून भाजपा अडचणीत आल्याचं दिसून आलं. खासदार आणि आमदार ते जयंत पाटलांचा शब्द आम्ही खरा करून दाखवणार.
आज आपण तीस वर्षानंतर एकत्र आलेला आहात.
नाही, थांबा की, ऐकून जा.
काय काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे?
मगाशी उत्तमरावांनी भाषणात सांगितलं की एवढ्या वर्ष वर्षाचं वैर्य संपवायचं आहे, राजकीय वैर्य संपवायचं आहे. ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात. त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली ती सुद्धा पक्कं ठरलेलं आहे.
म्हणजे खासदार तुम्ही, आमदार ते.
आणि तसा शब्द आदरणीय, हां, तुम्ही जो प्रश्न विचारला, खासदार मी आणि ते आमदार, हे आमच्या कुटुंबाने पवार साहेबांना शब्द दिलेला आहे आणि ते जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे, काही बदल होणार नाही आहे आणि सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
आता जानकर साहेबांनी गुन्हा दाखल जानकर साहेबांनी आपल्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो अशी भीती व्यक्त केलेली आहे, तयारी सुरू आहे, काय सांगाल?
या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे. शुभेच्छा त्यांना सगळ्यांना ते करायला.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.